नमस्कार, मी नंदा, Swarajya Food House Marathi रेसिपीमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत. तर आज आपण बनवणार आहे उपासाचं थालीपीठ किंवा धपाटा असं म्हणतो आपण. तर धपाट्याला लागणारं काकडी, वरई आणि शाबूचं पीठ आणि राजगिऱ्याचं पीठ. तर इथं मी जिरं, आलं आणि हिरवी मिरची, 2 हिरव्या मिरच्या घेतल्यात, ही चिचून घेतले, धनेपूड, जिरेपूड आणि इथं लाल तिखट पाव पाव चमचे घेतले आणि कोथिंबीर, चवीपुरतं मीठ आणि आपल्याला थालीपीठ भाजण्यासाठी तेल. काकडी आता मी खिसून घेणार आहे. आता ह्याची पहिला साल काढून घेणार आहे. आता आपली काकडी खिसून झालेली, एक काकडी घेतलेली. आता आपण ह्यात पीठ घालून घेणार आहे. हे राजगिऱ्याचं पीठ आहे, 1-2 चमचे, आणि ही चक्कीवरून दळून आणलेलं वरईचं आणि शाबूचं. पिठाचं काही माप नाही आहे, आपल्याला जेवढं काकडीला लागेल तेवढं पीठ घालून मळून घ्यायचं हे, आणि चवीपुरतं मीठ. पीठ अजून मी जरा थोडं टाकते, 1 चमचा. पिठाचं कसं काकडीला पाणी भरपूर असतं म्हणून पीठ लागेल तसं आपण वाढवू शकतो. आणि पाणी अजिबात लावायचं नाही, हाय असंच हे करायचं तयार पीठ. आता आपलं पीठ असं मळून झाले आणि ह्याला काही जास्त वेळ ठेवायचं नाही, काकडीत पाणी असल्यामुळं कसं पीठ पातळ होत्यात म्हणून लगेच करायला घेतलं की चालतंय. आता आपण ह्याचं थालीपीठ बनवून घेऊया. आता पाण्याचा हात उगाच थोडा घ्यायचा आणि थापायचा. आता कोण कोण कसं केळीच्या पानावर थापते, माझ्याकडे काही केळीचं पान नाही, मी आपलं कॉटनचा कपडा घेतला आहे, कपड्यावर मी थापते. तवा गरम करायला ठेवला आहे. आता हे आपलं थालीपीठ थापून तयार झाले. अशी छिद्र पाडायची म्हणजे आपल्याला भाजायला जरा बरं नाही. थोडं तेल घालून घेऊया. गॅस बारीक करून पाण्याचा चितोडा मारायचा, असा कापड निघतं. परत ह्याच्यावर तेल सोडायचं.
आता ह्याला एक आपण 2 ते 3 मिनिटं असं झाकून ठेवूया. आता आपलं थालीपीठ असं भाजून झालेलं आहे. आमच्या इकडे एकाच बाजूनं भाजते. 2 ते 3 मिनिटंच आपण ह्याला भाजून घ्यायचं आणि मीडियम गॅसवरती भाजून. थालीपीठ आपलं आता बनवून झालेलं आहे. आता उपासाचं आपलं थालीपीठ बनवून झालंय. दह्यासोबत उपासाच्या लोणच्याबरोबर खायचं. माझी रेसिपी आवडल्यास तुम्ही पण करून बघा आणि मला कमेंटमध्ये सांगा. लाईक करा, शेअर करा, फॉलो करा. Thank you.